वरी कर, हात वरी. अरे कर वरी, काय नाही होत. इकडे बघ.
नाही रे, मी नाही टीव्हीला दिसणार.
का?
काय छोट्यासारखा प्रश्न विचारतो?
स्ट्रॉबेरीमध्ये 17 ते 18 व्हरायटी असतात टोटल.
ओके.
त्याच्यापेक्षा जास्त आणि व्हरायटीनुसार त्याची किंमत ठरली जाते.
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आमचा महाबळेश्वर मध्ये दुसरा दिवस आहे आणि इथे तुम्ही थंडी बघू शकता. एवढी थंडी, बाबा बाबा बाबा, येऊन फायदाच नाही.
हो गाईज, खूपच थंडी आहे आणि आम्ही एवढे पडला बरफ.
हे ताण लांब किती थंडी आहे.
पडबडून गेलो ना थंडी.
गाईज, एवढा बरफ पडला ना, तुम्हाला सांगू, तुम्हाला बाहेर जाऊन दाखवतो, एवढी गरमी करते इथे. हे बघू शकता, नुसता ऊन पडलाय, ऊन. बेकार हाल झालाय. आम्हाला वाटलं इथे थंडी वाटेल, पण काहीच नाही, भरपूर गरम करते.
आम्ही जे स्वेटर आणले ते स्वेटर आम्ही तसेच बॅगेत ठेवलेत भरून.
हे बघा काही स्वेटर असंच इथे पडल्यात.
हे बघा,
आणि रोशनला रात्री भरपूर थंडी आलेली, बर्फात भरलेला तर पूर्ण बर्फ, हे केसांना वगैरे भरपूर बर्फ लागला.
खूपच गरमी आहे, खूपच गरमी आहे.
ते बघू शकता तुम्ही, हे बघा, हे दाखव ना.
हे दाखव रे.
चला तर गाईज, इथे भरपूर गरम वगैरे करते. गाईज, तर इकडे तयारी चालू आहे, मस्त पावडर वगैरे लावतात. आणि हा हँडसम बॉय इकडे बघू शकता. तर चला आता पटापट इकडनं बॅगा वगैरे घेऊ आणि दुसरीकडे जाऊ फिरायला. आणि रूम पण चेंज करणार होता मी. आणि चल रोशन, आपण जाऊ, चल चल चला गाईज, आता भेटू आपण मार्केटमध्ये. कुठे जातो तुम्हाला दाखवूच, कुठे कुठे जाणार आहे. तर कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगमध्ये. तर गाईज, आता आम्ही निघालो आणि सगळे सगळे, चल मामा, बाय बाय. आणि सगळे भैया चालले युपीला बॅगा वगैरे भरून. ए बाकी कोण आहेत काय? ओ भैया चलो, ट्रेन छूट जाएगा. तर चला गाईज, आता आम्ही निघालो इकडनं बॅगा वगैरे घेऊन आणि पुढच्या स्पॉटला आम्ही तिथे जाणार आहोत, व्हिजिट करणार आहोत. तर चला, भरपूर बॅग आहे, पाठीमागं पण भरले, माझ्या हातात पण आहे. चला तर तेवढे लांबशी पनवेलशी आम्ही इथे आलो घोडा चालवायला ना. लय माग सांगतो भाऊ, डिस्काउंट सांग. हे बघ, एवढं जण आहेत, अजून 5 जण येतील.
503 म्हणलो की जंपला.
500 किती? किती जणांचं? 3 जणांचं. मग हे 2 जण काय करतील? हा, जे लिमिटमध्ये लाव बघ. तोपर्यंत आम्ही फोटो काढतो इकडं. काय विश्वा रोशन, ते किती झालं पाहिजे 10 जणांचं रायडिंगचं?
100 रुपये माणूस केला तर
मग तेच ना, सगळं धावू. घोडं मस्त आहे ना. बघ पोरा चालला बघ कसला भारी.
तर आलो तोशी अर्धा तास झाला सौदा करतोय, सौदा नाही करून देत. लय माग सांगतान. पाऊस बोल ना, व्हिडिओ सगळं किती मला घोडा पटले म्हणून काही लय घोडा पटले हो, नुसतं माझ्या जवळ राहतं. पप्पा येते बघ, पप्पी येते बघ.
घरी न्यायचा विचार चालला.
काय चला येतो आम्ही.
भाऊ, रायडिंग कर ना आपल्या ऑर्डर.
रायडिंग करू पण तू माग सांगतो बाबा.
नाही भाऊ, त्याच्या खाली नाही होणार.
अरे असं काय करतो?
हे 200 रुपये ऍड कर, तुझ्या फोन व्हिडिओ काढ.
काढील कोण? मीच काढू, मीच काढू, मीच रायडिंग करू ना, मीच काढू.
तुम्ही काढायचे हा? तुमच्या कोणत्या मित्राला सांग. मित्राला व्हिडिओ काढायला.
या ना काय, या ना नीट या, फोटो ना काढताय.
500 ना भाई, 3.
आता आम्ही ठरवले बघ, जमला तर बघ ना. ते बघ आमचं कसलं भारी घरची गोरा आणायला लागेल. आमच्या सुदाम डंगरचा पण लय भारी आहे. काय रोशन?
हो ना.
अय भूषण, आपलं सुदाम डंगरचा कसा आहे घोडा?
काय यांना इग्नाला फुकाट
फुकाट फुकाट ना कॅमेरावाला पण आमच्या इकडे जाम आहे.
आणि फुकाट आणि धावल यांच्यापेक्षा पाच.
आणि फुकाट रोशनला 3 घोडं त्यांनी फुकाट दिलं. कुठे आला रोशन? गेला बाहेर. तर चला आता आम्ही बघतो पटापट सौदा होतं काही सस्त्यात सस्ता. लय माग सांगता, 300 रुपये बोलतो राईट ना. मोबाईल पण तुमचाच ना, व्हिडिओ करणार पण तुमचाच.
बसला अमोलदा.
आमचे पोरांना मी फोटो ना काढतो ना.
अमोल भाई बसले बघ ना घोडे हो.
अमोल कुठे?
बसताय का
आई शपथ, यो टार्झन बसला बघ. हे बघ, हे बघ, हे बघ.
भाऊ एक
एकटाच.
होय भाऊ.
हे पलव ना, पलव. किंग आहे किंग तू, पलव चल.
हे अक्षा व्हिडिओ बनवच ना भूषण.
काही आता मी या घोड्यावर बसतो, राईड करतो. माय आहे का काय पाडणार ना ना भाऊ?
नाही बाई, मी सांगतो तसं बसायचं नुसतं.
बघा मला जाम भीती वाटत, लय भीती वाटत.
काय आणले? अरे नुसतं धरून बस घोड्याला, घोडा आणतोय तुला फिरवून. मी सांगतो तसं बसायचं नुसतं.
ओके तर गाईज चला मी बसतो आता घोड्यावर.
ए हातवारी कर बाबा, हातवारी कर. ए हातवारी कर. ए इकडे बघ भाई, भाई इकडे हातवारी कर, हातवारी. अरे कर वरी काय ना, इकडे बघ असं.
लय पाटली, लय पाटली. पहिल्यांदा बसलेलो घोड्यावर, काम निघला. छाती अशी असं वाटत मी खाली येतच ना, आता वरतीच जाईल डायरेक्ट. लय बेकार. रोशन, रोशन, ए रोशनची व्हिडिओ ना काढली.
रोशनचा हात दुखायला लागलं.
रोशन कसं वाटतं घोडा उडला तेव्हा?
रोशन सांगतो
वाटतं भारी, पण ते आपल्या सवय नाही ना, भीती वाटते माहिती का?
सवय नाही म्हणून अगोदर काय करायचा, सुदाम डंगराकडे जाऊन प्रॅक्टिस करायची असतं.
ओके.
त्यांना सांगितलं 2 महिने सुदाम डंगराकडे जा प्रॅक्टिस करा.
गोड्या बसा.
भाऊ पण आपला गेलता, त्याला लय मजा आली. त्याला प्रॅक्टिस आहे, त्याला प्रॅक्टिस आहे.
मस्त कडक भारी वाटला एकदम.
श्वास चढला आता. ए तू रायडिंग करते का उडतो नुसता?
ना फुकट असं सगळे करतात.
अ भावा, याला रायडिंगला सोडा.
मग
फुकट असं सगळे करतात.
नाही ना, आमचा एकच आहे सगळ्यांचा.
भाऊ ठुमरीला खेळायला लागतं.
काही नको, आम्ही आधी बोला प्लॅनिंग.
<laughs>
सरक बाहेर तू जरा मधनं.
उडव उडव उडव. बघू घोडा कसा उडतो. एक नंबर. अरे वा.
प्रॅक्टिस हो.
हा विशाला प्रॅक्टिस आहे. घोडे आहेत ना जोशांचं ना, त्यांचं हॉटेल पण आहे जोशी वडे, आपला जोशी वडे भाव किती जोशी वडे, शशी वडे वाले असं जोशी वडे. एक नंबर.
आता जा ना, नुसता किकलून काय होणार रे?
कडक ना ना नको.
थोडा संपवा पैसा.
पायाला जरा ह्या झालं.
आम्ही संपवलं बघ कसला भांडून भांडून.
पैसे हे घे ना, 500 रुपये तुला देऊ का?
दे दे 500 दे.
हे घे.
दे 500.
पैशाचं घे.
गाईज बघा, भाऊच माझा 500 रुपये देतो.
हे घे 500 रुपये तुला.
परत भेटणार नाही.
नाही, हे घे.
दे दे ना.
हे घे ना.
गाईज बघला कसं ओढून घेतलं परत.
फुकट ठेव.
चला, हे फक्त फोटोशूट करायला आलेले. एक नंबर लय भारी. हे पण विश्वा, मी काय करतो, आपल्या तल्यावर पण असे मोठे पुट्टा आहे ना, तो आणला असता ना गाडी टाकून, एक नंबर उघाड झाला असता सगळा.
तेच गाडी. मग गाडी पुट्ट आपल्या खालीवर पुट्ट होतो आज.
मस्त आहे बाई. इथं फोटोशूटला पण भारी आहे. इथं चांद आहे.
चांद के चांदे सब.
गाईज, तर आम्ही आता बोटिंग करणार आहोत. मस्त पॅन्डलवाली घेतली मांड्या दुखाला. बघू मजा.
मध्ये कुठे कुठे घेशील? अरे
ए बोले दिला मांड्या ना.
कुठे आहे ना बघ असं कानिवली काय मी घालू
मग चांगला तुला पुट्टा लागतीलच घालायला काय घेऊन ठेवा ना एक एक तर.
ना, मला ना भीती हे घालायला लागते ते.
मग तर सगळा आपला सैनिक सैनिक तयार झाला.
चलो, लढाई लढाई लढने जा रहे.
हे या कुठे आहेत? तलवारी, तलवारी कुठे आहेत?
चल मागे तो मागे.
हे हा दिसली दिसली, घशान ठेवली आणि तलवारी. चला, आता युद्धाला निघालो आम्ही गाईज.
यो पाणी पडल्यावर तरवल ना. ऐका जरा, इन्स्ट्रक्शन ऐका.
बोल बोल.
टायमिंगच्या हिशोबाने
हे सांगा, हे काहीतरी सांगते संदीप, काहीतरी सांगते बघ. बोल बोल दादा.
टायमिंगच्या हिशोबाने 10 मिनिटं लवकर यायचा प्रयत्न करा. नुसता टाइमपास नको लावू.
ओके ओके.
चार्ज लागला
नाही पण
जर तिथं त्यांचं आपला विरोधक जास्त असलं मग आपल्या जवळ बंदुकी पण लागतील ना, गोल्या पाठी ज्या सगळ्याही
तर व्याजाने भरा. गोल्या पाटे न्यावं.
अचानक जर गाडी पलटी झाली तर हे तरवतील ना.
<laughs> ठरवतील ठरवतील, कारण आतमध्ये गॅस निर्माण झाले.
ये झाले, ये झाले,
हे सगळ्यांचे गॅस आतमध्ये आहे.
पाटील झाले.
पाटीलची तर फुल गॅस आहे, तो त्याला म्हणतात ना पप्पाची सिलेंडर पण आहे त्याच्यासोबत, तो घेऊन आलाय. तर चला, ए गोल्या घेतल्या ना सगळ्याही? चलो. हा, पाच पाच जण बसा. ए, काय पाहिजे? सगळ्या घ्यायच्या काय
बाबा मधीत ना पॅन्डल बिन मारणार.
का?
दोनच जण मारू.
हो, येतं मी ना.
एकदम लास्टला बसतो.
ए चला चला चला. रोशन, सासाचे ग्रुप 12 जण आहात.
10 जण, 10.
पाच पाचचा ग्रुप आहे मामा, चांगली बोलते ना माकडे मध्ये
मामा चल तिकडून अफजल खानची माणसं आली तर आम्ही काय करायचा? तलवारी बिलवारी द्या. हा, आपली पोरा तयारीशीच आहेत सगळी.
वेटवाले पुढे बसा.
आई शपथ. हे आलो आलो. हे वेटवाले तिकडे जा, एक इकडे इकडं. ए थांब ना, लगे नको तयार हो. ई ई लोटणार ना ना मामा?
एक फोटो कार आयफोन मध्ये आपली लवकर.
काय रे फोटो. रोशन दादा, काय विषय? रोशन भाई के आगे कोई बोल सकता है क्या?
नाही, कोई नहीं बोलते.
रोशन भाई के आगे कोई बोल सकता है क्या? तो चलो गाइस, आज हम रोशन भाई के साथ जाने वाले हैं बोटिंग करने के लिए. फुल मजा करेंगे, ऐश करेंगे और क्या. चलो मामा, काली नको, काले पोरांना काली काली नको. Bye bye bye.
परत याल ना का मासं पकडत राहाल? मामा, मामाला कंट्रोल लावा, गरम नका करू मामाला ना. मामा रे खराब आली ना, टाकील आपल्याला आतमध्ये.
माग बामे तू हँडल फिरवा ना.
ए हो ना, जयला बघा चढवले. जय, जय, ए जय, गाडी नीट चालव.
ए जय किया गे.
किया चालव किया. चला, आता आमची बारी आली मॅप्रो.
आपण मी पुढे बस.
आपली पण
पुढे पुढे.
चला गाईज, तर आम्ही आता बसलो बोटिंग मध्ये आणि आमच्यासोबत रोशन, एवढी पोरं आहेत आणि आमचा ड्रायव्हर इकडे आहे.
ऋषी तो फिरव.
ड्रायव्हर गे ड्रायव्हर.
ए रिवर्स, ए
कुठं फिरवा?
ये रिवर्स घे रिवर्स.
रिवर्स घे, रिवर्स घे, रिवर्स घे, अशी रिवर्स मार. चलो बाय बाय मामा, बाय. चला गाईज, आता आम्ही चाललो. ए तिकडे जे, तिकडे जे, उलटी कर, उलटी कर.
एक गाडी आपली तिकडे गेली.
आम्हाला मागे असं कर, समोर गेलं पाहिजे.
असं फिरव.
ए फिरा तिकडं. असं काय ड्रायव्हर करतोस?
येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
जे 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 मार फुल, फुल मार.
बरोबर आहे की?
अरे फुल मार,
मागे येऊ दे, मागे येऊ दे.
अरे फुल मार.
मारा, मार
स्टीअरिंग नाही माझी तर.
तू मार असं करतो.
मार मार.
बरा फिरल काय? अरे किती मार, चालत ना मामा.
मारतो बरोबर होईल.
थांबलो कुठं?
अरे होईल, तिचा गोंगाटाला भरतो होईल ना.
अरे गोंगाट ना ती बघ. हा हा भेटला टन. ए मार तू.
नाही नाही, मारू ठेवले.
ए कुठं चालली?
उलटा मार, उलटा मार, उलटा मार,
अरे
पहिले या बदला फिरू, नंतर मी या बदला फिरवतो.
आम्ही गुतलो गाईज. ही कशी चालवत जमत नाही.
रिवर्सच घे ना डायरेक्ट तुम्ही.
रिवर्स घ्या, असं ते मागे घे.
एकटा इथं घालवता.
थांबा 2 मिनिटं, आम्ही सेट होतो आणि नंतर व्हिडिओ स्टार्ट करतो.
घे रिवर्स.
चला गाईज, तर आम्ही आता मस्त सेट झालोय आणि आपली मंडळी कुठे आहे?
प्रमोद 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 इकडून यावे.
ती मंडळी आपल्याला त्यांना हरवायचं आहे. ते कुठे चालले करायला?
जाऊ दे, येऊन करतील माझे.
घोरपली बघायला चालले का ते? हे कमाल नाही. ए मोबाईल कर.
ईशा ईशा असंही करतोय.
हे मांडा लय जाम झाला गाईज. ए कुठे झाला ड्रायव्हर?
याला त्यांच्या पाठवला तुम्ही.
अरे यार कर तू कुठे चालले? अरे तिकडं कुठं? सरळ कर.
महाबळेश्वरला आहे मोठी.
अरे रोशन, हे बघ फिरवला यावी.
ऋषी काय करेल?
अरे
बरोबर जायचं आता.
याला बोललो आपल्या नेऊ नका.
हो, याला नको, चल त्याला उतर. तो टेम्पोटातल्यान गाईज. तर ती गाडी दाखव आपली, ती पोरांची गाडी दाखव, बैलगाडी.
खूप लांब गेलेली आहे.
ती खूप लांब आहे आणि आम्हाला त्यांना आता हरवायचं आहे.
प्रमोद टन चुकीचा आहे प्रमोद.
आम्ही आता एकदम स्पीडला जाऊन त्यांना हरवणार आहे. सशाची आणि कासवाची शर्यत बघू शकता. जे स्पीडला हे भुतायत खाली होता मधूनच लगे हात बाहेर.
थांबे एक मिनिट, एक मिनिट थांब. ना ना टन घेतलेला आहे तो.
ना ना हा जा, जा, जा.
आता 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 या कमान बॉय कमान.
मथुर, मथुर, अरे सोन्या 50-50 वाला.
कमान टाको बाई कमान इकडे ton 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 ton. हा
सोन्या, सोन्या मथुर आला.
कमान कमान कमान.
मला सुद्धा लगेच.
झाल्या पासपूस यांच्या.
तर आमचा ड्रायव्हर काय कामाचं नाही राहिलं. कारण आमची पब्लिक बघा तिकडे केवढ्या लांब गेली आणि हे बघा.
ए पहिले ड्रायव्हर तू होतास ना आमचा. तू काय करत होता?
अरे पण तुम्हाला चेंज केला तर तुम्ही काय केला?
हा, तू काय करत होता?
तुम्ही काय केला चेंज केला तर?
अरे आम्ही इथपर्यंत जरी आणले आणि तू ड्रायव्हर होतास.
अरे जा तू, ब्यारका सगळा फुगले झाली पांडेल मारून मारून.
अरे फोटो काढून तुझा दिवस चाललेला.
संदीप मार जोरान.
आमचा एक माणूस दमले.
कोण हा का? ए हे काय करतो? पांडल पांडल मारायचं सोडून चप्पल धुत. असं कसं ड्रायव्हर बोटीच चप्पल धुवायला इथं आलं महाबळेश्वरला लेक मध्ये. हे निसर्ग बघा किती भारी. हे चप्पल धुत. काय रे तुम्ही लोक.
करणार की लोक
हे बाबा पांडल मार.
आपल्याला.
कोण चालले का बोट मी अशी ठेवले.
मग तो फिरवलाच ना.
कुठे आहेत ते आपलं?
काहीच पांडेल मारू मारून दमलू, आता पोरा हातात मारायला लागली.
अरे पम्या, मग मार तिकडे ठेव ना.
अरे बाबा दमलू, लय बेकार दमलो.
बरोबर ना तुझ्या इकडे आणले आता निघून.
लय भांडणं झाली, लय भांडणं झाली. यांनी वाट लावली सगळी. गाडी कुठे पण येते, नुसती कडवला नाही गाडी. लय पाय दुखायला लागलं. रोशन चांगला कर काम.
आणि आम्हाला आता पाईप पण बसणार आहे खूप मोठी.
लय फाईन बसणार आहे आम्हाला.
चला.
अरे तुझी मुलं
चला तर गाईज भरपूर मजा केली आम्ही तिथे.
आता आपल्याला घ्यायला
होडी वगैरे चालवायला भरपूर पाय वगैरे भरपूर दुखले.
इथून टाइमपास घेतला ना कधी घाला इथं.
आता आराम करायला चाललो आम्ही. विल्ला घेतला आता तिथे एक साईडला 3 BHK.
फिरवत रोशन पुऱ्या कुठे गेले अजून?
आज तिथेच आम्ही नाईट करणार आहे.
चिक्की आणू चिक्की.
तर चला तिथे थोडा जाऊन आराम वगैरे करू, त्याच्यानंतर डबल कुठे जायचं फिरायला तिकडे जाऊ. तर गाईज फायनली आम्ही आलो सिल्वर रॉक विल्लामध्ये. तर बघू शकता मस्त विल्ला आहे. रोशन कुठे राहायचा? भूषण इथेच काय? ओके ठीक आहे. काहीच तर मस्त मस्त विल्ला आहे. बघू रोशन, भूषण रोशनच करतोय. वाव एक नंबर. दुसरा कुठे आहे? वरती का रे भूषण? चल बघून येऊ. काय मस्त विल्ला आहे, मजा येणार आहे. इथे आपल्याला स्विमिंग पूल वगैरे सगळा भेटेल. इकडे बघू शकता. अरे बाबा अगोदरच पाहिलंय तुला. एक नंबर. वा मी वरतीच राहिलाच. हा एक बेडरूम आणि अलमारी पण आहे पैसे ठेवायला. चल बाबा इकडे पण आहे आपला.
हो ना.
आणि हा एक बेडरूम. उफ फुल मजा येणार आज. तर चला मस्त फ्रेश होतो आणि नंतर भेटतो. गाईज तर आता मस्त तयारी वगैरे केली, जेवण वगैरे झाला आणि सगळे इथं पाळण्यात खेळतात. आणि मी पण आलो, मी पण आलो, मी पण आलो बाबा.
गाय कसं वाटतंय जीवन भावा? बाबा कसं वाटतंय तुला आता? तू आजारी होता थोडा, तुला बरं नव्हतं वाटत, कसं वाटतंय आता त्याच्यामुळं?
अरे ते उन्हात आपण फिरलो आणि आम्ही आलो आता इथे पारसी पॉइंट बघायला. तर बघूया.
टिंबू सोडा बिडा. हे बघ टोप्या किती आहे.
आशु बेटा, क्या देख रहा है उधर?
अरे उधर मछली उड़ रहा है देख.
अरे मछली उड़ता है बेटा.
हा ना बेटा.
कब पण काय गए मछली तो.
हे बघ, ही पण लोक मासच बघतात. त्यांना काढीन किती मासे आहेत ती बघायला. इथे दुर्बीण ठेवले. लय मासं उडतात. डॉल्फिन आहे दोड्ड. ते बघ, ते बघ. ए, तुला दिसलं का मासं? ते बघ, डॉल्फिन उडतं बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ. लय मोठं मोठं होतं. हेच तर हे बघू शकता. हे काय दिसतं तुला ते सांग नीट. थांब थांब, सर्वे चालू आहे जमिनीचा.
मंदिर आहे तो वाला, तो वाला मंदिर.
समोर
संधी संधी कुठली जमीन घ्यायची?
नदीच्या बाजूला लाईव्ह शूटिंग चालू.
थांब ना, कोपरा कुठला घ्यायचा? थांब, सर्वे चालू आहे.
कुठला छावा पिक्चर
छावा कुठला छावा?
मराठीवरती.
त्याला माहितीच ना, त्याला बघून काय करेल तो छावा पिक्चर त्याला माहितीच ना, तो बघून काय करेल.
बोलतो तो ए, छावा कोण आहे ते पण माहिती का?
दिसतं काय, दिसतं काय, दिसतं?
एक नंबर व्ह्यू आहे, एक नंबर. ते बघ, ते आहेत ना, ते एकदम कोपऱ्यात हे दिसतं
ये तारे जमीन शाळा निवेरा हायस्कूल, पाचगणीची बोर्डिंग
<laughs> आम्हाला इथून पण दिसतात.
ना, व्ह्यू क्लोज आहे.
आता आता कुठला सांगा त्याला, आता कुठला?
कॅमेरा नाही. तारे जमीन शाळा पाचगणीची बोर्डिंग स्कूल,
तारा जमीन शाला ही
अच्छा तो
ड्रॉइंग कॉम्पिटिशन बम बम बोले गाणे या शाळेत झालं.
स्कूल आहे बघा. आम्ही असं बरं दिसला काय? आमिर खान दिसला? आमिर खान दिसला?
तो तारांगण झाला का?
दिसला का आमिर खान? नाही दिसला?
हे टेबल लँड बघा, पाचगणीचे पठार आहे, horse riding place.
ए रोशन, आमिर खान बघायचा आहे बघ.
कुठला आहे?
Table land, horse riding place.
बघू आता रिॲक्शन. दिसला?
वाव वाव,
अहो भाई साहब,
हा सनसेट पॉईंट,
बेकार.
यो सनसेट पॉइंट आहे का?
इथून पॅराग्लायडिंग होते पाचगणीचं सनसेट पॉईंट, पिकनिक पॉईंट.
बघ, दिसला दिसला.
तो या भेटेल आपल्या एलिफंटा पॉईंट बघायला.
तो महाबळेश्वर इथून नाही.
तिथून नाही दिसत.
एक्स्ट्रा 50 घ्या ना,
झालं.
एक्स्ट्रा 100 दिले तर नाही दाखवणार,
200 द्या बघा, काहीतरी करा.
कारण का महाबळेश्वरचा पॉईंट तर इथून दाखवला तर महाबळेश्वरला कोण जाणार मग साहेब, असं पण आहे.
एलिफंटा पॉईंट काय माहिती का? बरोबर. नाही, पण काय विषय माहिती का, आम्ही तिथे जातो तो एलिफंटा पॉईंट समजत ना कुठून बघायचं काय बघायचं, कुठून बघायचं तो.
निडल होट पॉईंट बघायचा. समजा तुम्ही एलिफंटवर गेलाय, तिथून नाही दिसणार, तुम्ही त्या साईडला जायचं, तिकडे
हा नाही ते तुला बघायचे का तो पॉइंट?
कुठला?
एक पॉईंट आहे, तिकडे जायचं, मग
इकडं जायला.
तिकडं पॉइंट, एलिफंटा पॉइंट.
तिकडून दिसतं. असं जायचं, तिथे निडल होड म्हणून आहे, तिथं जायचं असतं आणि तिथून मग
तुला बघायचे पॉइंट तो बघायचे.
हे दाखव याला, एलिफंटा पॉईंट दाखव.
समोर बघायचं.
ए ए संदीप, याला 20 रुपये दे फक्त, इथं मोबाईल दाखवेल बघ.
तुला किती देऊ? 50 देऊ?
एलिफंटा दाखव, दाखव, दाखव. थांबा काय तुम्हाला दाखवतो. जर तुम्हाला कोणत्या पिक्चरची शूटिंग बघायची असेल ना, तर या मामाकडे या इथे आपल्या.
आमचे भरपूर आता व्हिडिओ, आता किती व्हिडिओ झालेत.
भरपूर भरपूर. मग काय आता तुमच्या मुलं आम्हाला आता संदीपला आमच्या आमिर खान दिसला डबल तो. म्हणजे तू आता जे असं इथं बघितला, मग तू टीव्हीला दिसशील का? कारण तू आता जास्त क्लोज मध्ये बघितलास ना.
नाही रे, मी नाही टीव्हीला दिसणार.
का?
काय चुत्यासारखा प्रश्न विचारतो रे.
पारसी पॉईंटवर आम्ही लई शूटिंग बघितलं इथे आणि आता चाललोय मॅप्रो गार्डनला शॉपिंग करायला, थोडीशी चॉकलेट वगैरे घ्यायची आहे. तर चला. ए भाई, तो हिरो आहे, त्याला पुढंच देणार आम्ही. तर चला आता भेटू डायरेक्ट मॅप्रो गार्डन. तर आम्ही आलो इथं मॅप्रो गार्डनमध्ये आणि बाहेरच शेत बघा किती स्ट्रॉबेरीचे आहेत. पूर्ण आतमध्ये स्ट्रॉबेरीच लावली. आतमध्ये जायला भेटला तर आम्ही नक्कीच जाऊ.
सँडविच घेतो घ्यायचे.
आज गेला माशांचा फोटो काढायला. भाई, कुठला येतं?
तू सांगशील तर.
येते कुठला?
ऑरेंज.
ऑरेंज मस्त आहे.
ऑलमंड नाही.
आलमंड, आलमंड, आलमंडच मस्त लागतो. चला, दुसरा टेस्ट करू. चला, आपल्याला काय टेस्ट करायची.
100 पाकिटा पाहिजे नी डिस्काउंट लावतो ना घ्यायचं.
दुकानात टाकायला काय थांबते, मॅडमला विचारू.
विकायला.
विचारू काय? काय करत आहे, करत आहे बरं. दुकानात काय सांग ना.
त्याला कंटेंट भेटला.
हा, नाही नाही, सांग ना.
नको रे.
ते मॅडम आहे बघ, तिला सांगू काय?
नाही, मी आता
हा
15 दिवसाआधी आलो होतो, पण तुमच्या प्रेमापोटी आलोय मी.
हा, मग आम्हाला पण काहीतरी घेऊन दे ना बाबा, काहीतरी घेऊन दे.
तर आता घेऊन जाईन 2 दिवसाच्या घेऊन आलो होतो तुम्हाला.
नाही नाही, तुझी पोरांना नाही, तुमच्या घरात जास्त पोरं आहेत ना.
यो घे.
रोशनला तेच लागतात गोणी.
100%.
100% न्यालाच आहे ना भाऊ. भूषण भाऊसने काय घेतले? भूषण भाऊ, भाऊ काय घेतले? हो हो, हे गावात लय भारी लागतं.
हो गाईज,
मी 2-3 पॅकेट घेते बघ आता. तर आता आम्हाला फायनली ट्रॉली भेटली आणि आमची शॉपिंग अजून भरपूर बाकी आहे.
पैसे
आता काय काय घ्यायचं विचार करतो. लोटली लोटली. चला तर फायनली सगळ्यांची शॉपिंग झाली आहे. सगळ्या ट्रॉल्या घेऊन. हो तुझं, तू पैसे दे, मी फुकट थोडी जाणार तुला. अजयने पण शॉपिंग केली फायनली. तर चला, ए चल नंबरला लाव, चल नंबर. गाईज, तर आम्ही फायनली आलो आपला स्ट्रॉबेरीच्या शेतामध्ये. तर तुम्ही बघू शकता इथे बघा कुठे रे, ते भारी भारी स्ट्रॉबेरी आहेत.
तिकडे जास्त आहेत बघ.
पूर्ण शेत भरलाय. हे बघा, एक नंबर. लय भारी लागतं ना, एकदम गोड गोड.
काहीच मला पण सापडली इकडे.
अरे भरपूर आहे, तुला एक सापडली.
हा, मला लाल लाल सापडली.
एक नंबर. आज लय खाऊ आम्ही आता, वा विषयच नाही ते. इथे कांदा वगैरे लावला, खाली पण आहेत स्ट्रॉबेरी आणि पुढे फ्लावर आहेत. गाईज, तर तुम्ही बघू शकता किती स्ट्रॉबेरी काढल्या तिथे.
पॅकिंग का ती देतात का तुम्ही बनवता?
इकडे पण ट्रेच्या ट्रे भरल्यात पूर्ण.
ती देतात आणि तेच बोलतो त्यांची बॅग.
कसलं भारी दिसतात.
इथं सगळे वेगळे वेगळ्या ठिकाणी देत असतील ना.
मामा, तुमच्या स्ट्रॉबेरीचा आपल्याला माहिती द्या थोडीफार, कशी असते काय.
इथं नाव काय?
स्ट्रॉबेरीमध्ये 17 ते 18 व्हरायटी असतात टोटल, त्याच्यापेक्षा जास्त.
ओके,
अच्छा.
आणि व्हरायटीनुसार त्याची किंमत ठरली जाते.
तुमच्या स्ट्रॉबेरीचं नाव काय, कोणत्या वयाचे आहे?
आता ही आता समोर ही आहे एलिना.
हेलेनिया.
एलिना म्हणून आहे. आणि याच्यामध्ये त्याच्यात तुम्हाला दिसणारा सगळी सेम दिसेल. ही स्ट्रॉबेरी आणि ही स्ट्रॉबेरी याच्यात फरक आहे. ही आहे नाबिला आणि ही आहे एलिना. ह्याच्यात शाईन मध्ये ह्याच्यात फरक आहे साधारण.
हो हो हो.
अच्छा, आणि चवीत पण फरक?
तुम्हाला वाटत नसेल पण ते आम्हाला माहिती आहे, त्यामुळे लगेच
चव कोणती लागते चांगली, तिला काहीला? ही भारी लागली.
चवी ही एलिनाला चव चांगली, गोड लागते थोडी.
अच्छा.
काय सीन हा तो काय सीन असतो?
छोटी स्ट्रॉबेरी जास्त गोड मोठ्यापेक्षा तेच भरतो. बारीक सुद्धा कशी तुम्हाला घरी खायला ठीक आहे.
मावशीने कसला पॉइंट मारले, ही टेस्ट करायची असते बोलतो नाश्ता नाही करायची, आम्ही जोर घेतली नुसती खायची. मावशी पोरा नाश्ता करायला आल्या. काय बाबू
अरे जेवण आणायचंय तुझं? हा आणायचंय.
आज्याचं काय चालले? अरे यार.
एक एक स्ट्रॉबेरी इकडनं उचलतो आणि लगेच दुसरी स्ट्रॉबेरी खालून उचलेल. चोरू चोरून इकडनं वरून उचलतो.
तुम्ही फक्त किंमत बघता, स्ट्रॉबेरी बघत
मज्जा बघा बघतो तुम्ही.
आता तुम्ही शिकवलं ना, नेक्स्ट टाइम आलो आता काय इथेच येणार आम्ही.
बघा बघा कसा घेतो. त्याने सांगितलं त्याच्यातून नका उचलू, तरी त्याच्यातूनच उचलतो तो.
नाही. इथं जे असं नाही, तो कुठल्या होता फार्मवाल्यापासून घ्यायची. बाहेर आहे ना खालून स्वस्त काढतात रोडवर.
ए संदीप, खालून घे रे, वरून कशाला घेतो?
तर गाईज आम्ही फायनली एलेना स्ट्रॉबेरी घेतली. प्रत्येकाने 2-2 3-3 किलो जास्त घेतले. आमच्या भाईने तर 5 किलो घेतले, त्याचा नाद नाही. तर चला आता इकडनं आपण भरपूर स्ट्रॉबेरी वगैरे घेतली आणि निघतो आता. तर गाईज आम्ही फायनली घेतली सगळ्यांनी स्ट्रॉबेरी. हा भाई पण गेला इकडे ठेवायला. 25-30 किलो तरी झाली आमची, पूर्ण बॉक्स आहे ते 1-1 किलोचे. बाबा तुम्ही किती घेतली स्ट्रॉबेरी?
मी 3 किलो घेतली.
3 किलो घेतली. अजय तुम्ही?
आम्ही जस्ट आलो होतो ना 15 दिवसाआधी, त्याच्यामुळे आता नको परत परत कुठे जायचं.
अच्छा, म्हणजे तुम्हाला गेल्या 15 दिवसा अगोदर पण तुम्ही नेलेली.
हा, महाबळेश्वरला आलो होतो.
बाबा तुझा नाद नाही बाबा. अजय तुम्ही घेतली? 3 किलो?
मित्रप्रेमामुळे आलो मी अक्षयच्या.
1.5 किलो. ओके. मग इकडे बघा बिल्डिंगच्या बिल्डिंग लागलेले. 30-35 किलो झाले असतील ना आपले?
आपली झाली 30-35 किलो झाली सगळ्यांची मिळून. दादानी 10 किलो घेतली, अक्षय दादानी.
हो ते त्याचेच आहेत वाटतं.
हो पूर्ण.
मामाने लय कमवलं आज लय. आणि गाईज हा बघू शकता तुम्ही ड्राय स्ट्रॉबेरी 2500 रुपये किलो एवढा महागडा विकला जातो.
2500 रुपये किलो आहे. आपण ती स्ट्रॉबेरी नेतोच, पण ही पण ट्राय करा.
ही सुकलेली स्ट्रॉबेरी आहे, सुकवलेली मशीनमध्ये हां मिक्स करून आपण खाऊ शकतो.
हा, आणि चॉकलेट सिरप मध्ये खायला भारी आहे. त्याचा पेमेंट करतो मी.
मस्त आहे तिथे, आम्ही पण टेस्ट बघितली, भारी लागते. तर आता आम्ही आलो इथं मॅप्रोक्स फॅक्टरीमध्ये, तुम्ही बघू शकता इथे पण आमची शॉपिंग होईल.
नको नको, हेलिकॉप्टरचा बस.
हे धबधबा बघ कसला डेंजर आहे.
आम्ही जाते का अंगोलीला? बजाज फॅन फुल हवा फुल.
हा लिंबू एकच आहे का
लेमन.
लेमन फुकाट खाऊ फुकाट
फ्लेवर?
चुम्मेश्वरी.
फुकाट खाऊ फुकाट.
आता हे पैसे देतील का?
Welcome. मॅप्रोचे welcome drink आहे.
काहीच नुसता पाऊस पाऊस. ह्यो तुला जे काही जाता इथं मॅप्रोमध्ये जेवढा पण काय फुकट भेटेल ना तेवढा आम्ही काम 25 करणार आहोत. लय भूक लागले.
पक्के काय फुकाटच हा.
नाश्ता पण मगाशी केला आम्ही रस्त्यामध्ये. आता मॅप्रोमध्ये आल्यावर खायलाच लागतं, मग काय करणार, आलो खायला. गाईज तर तुम्ही बघू शकता इकडे कसला मोठा धबधबा. जाऊ आम्ही आंघोलीला, काम 25 करू. एक नंबर. सगळीकडून नुसतं पाऊसच सोडलाय. दुःखा दुःखा. आजवा हो मॅप्रोमध्ये जसा होता सेम तसाच
हे तुला जय, तुला ते नट्स वाले पाहिजे होते नाही का?
मॅप्रो फॅक्टरी. आपण काय खायचं आज?
आपण आज शॉपिंग आपली अर्धी झालेलीच आहे, अजून अर्धी घेऊ इथून आपली आता.
अर्धी करणारच आहे बाबा, अर्धे करणारच आहे.
हा हो ना.
गाडी आपली खाली जाऊनच ना देऊ. ते बघ ती बॉटल.
आम्ही आता मॅप्रोच्या सेकंड सेल्स काउंटरला आलोय, जो आहे मॅप्रोच्या फूड फॅक्टरीमध्ये.
हो अच्छा,
म्हणजे इथे पॅकिंग वगैरे सर्व होते.
इथं पॅकिंग
मी सांगतो आता तुम्हाला कसं लागतं. मॅप्रोमध्ये केसर सरबत
एक नंबर केसर लागतंय.
450ला आहे. चेस कर.
तर केसर फ्लेवर एक नंबर होता. कसं लागलं तुला?
एक नंबर टाईट.
एक नंबर काय. तर अजून आता हे बघा, पोरा काय जेवणार नाही आज. फाफडा
काय रे
आपल्याला काकरा
खाकरा काय एक नंबर लागतोय.
गाई मेथी वडी बस.
काय घे घे, एकच किलो दे त्याला.
इकडे ये.
रोशन पण घासारला आता, रोशन पण घासारला.
आणि एकदम स्मूथ लागतो. तिथं टेस्टिंगला नव्हती, आपले पनवेलला आहे. बस.
त्याला खायला घ्यायचा आहे बाबा.
कोणता आहे स्ट्रॉबेरी?
हा स्ट्रॉबेरी फ्लेवर ना.
हा कुठला आहे? हा तो कुठला आहे?
थांब बाबा, घे घ्या सगळं पे.
हा कुठला आहे? ऑरेंज.
आहे माझ्याकडं.
ऑरेंज थोडी आहे. Blue orange. Blue orange आहे.
blue आहे, blue Blue orange
Blue orange.
मस्त लागतं. झाला का? त्याला 1 किलो द्या याला.
पमेला.
<laughs> एकच किलो खाईल तो.
लॉन्च हुआ है, इसका भी टेस्ट आपको देती हूँ इसमें।
मित्रांनो, आता आम्ही आलो आहे प्रति बालाजी टेम्पलला. तर आता इथे दर्शन घेऊ. इथं मोबाईल अलाउड नाही आतमध्ये, तर आम्ही बाहेर बाहेरच ठेवणार आहोत. तर चला, मस्त असं दर्शन घेऊ आणि भेटू नंतर. काहीच तर प्रति बालाजीमध्ये आम्ही दर्शन वगैरे घेतला. मोबाईलला तिथे अलाउड नव्हता, त्याच्यामुळे मी तिकडचा शूट नाही केला. आणि आता आम्हाला भूक लागली म्हणून आम्ही आलो इथे शिवराज ढाब्यामध्ये कराडला. तर आता मस्त आम्ही जेवण करू आणि डायरेक्ट निघणार आहोत आम्ही घरी. तर आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटू नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. Bye bye.